नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने झणझणीत बोंबीलची रस्सा भाजी. अगदी कमी साहित्यात होते आणि चव तर अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी सुके बोंबील घेतल्यात. प्रथम हे बोंबील भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, भाजून झालेले आहेत. आता साईडला काढून घेऊ आपण. आता हे बोंबील आपण साफ करून घ्यायचे आहेत. शेपटीकडचा भाग आणि मुंडक्याकडचा भाग काढून घ्यायचा आणि जमेल तेवढे शक्यतो जमेल तेवढे आतमध्ये बोंबीलच्या आतमध्ये ज्या मण्या असतात त्या काढून घ्यायच्या. कधी कधी काय होतं, त्या मण्यांनी पण पूर्ण भाजी कडू होते, त्यामुळे शक्यतो जमेल तेवढे त्या मण्या काढून घ्या. जास्त जाड जर बोंबील असतील तर त्याच्यामध्ये असतात ह्या मण्या, म्हणून मी पातळ घेतल्यात. हे बघा, तुकडे करून झाले. स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं. आता चार पाच पाण्याने धुवून घेतले मी आणि एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे ज्वारीचं पीठ आपण बोंबीलला लावून घेणार आहोत, म्हणजे मशाळपणा बोंबीलचा कमी होतो. ही ट्रिक मला माझ्या आजी सासूने सांगितलेली आहे, त्यानुसार मी करते. आता चोळून झालेले आहेत. आता स्वच्छ धुवून घ्यायचे चार पाच पाण्याने हे बोंबील आपण धुवून घेते. आता का धुवून पण झालेले आहे, स्वच्छ धुवून घेतल्यात. आता साहित्य पण सांगते तुम्हाला. साहित्य पण कमी आहे. एक कांदा घेतलाय बारीक कापून घेतला आणि एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. लाल मिर्च पावडर एक मोठा चमचा आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हल्दी पावडर. तर रेसिपी चालू करतोय. पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे दीड चमचा, त्याच्यामध्ये कांदा टाकतोय. तेल पण छानसं गरम झालंय आपलं, व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय एक छोटा चमचा. आता टॅमॅटोसुद्धा टाकतोय आपण त्याच्यामध्ये. टॅमॅटो पण चांगला विरघळून द्यायचा तेलामध्ये. हे बघा, टॅमॅटो पण छानसा विरघळला आहे आपला. आता मसाले टाकतो आपण जे घेतलेले आहे, मीठ, हळद आणि तिखट. व्यवस्थित परतून घ्यायचं. एका साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे, बोंबील टाकलेले आहेत. आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. बोंबील छानसं असं तेलात परतून घ्यायचं मसाल्यात. आता गरम पाणी टाकतोय. आता मी दोन ते तीन माणसांसाठी करते, त्यानुसार पाणी ओतते. आता आपल्या भाजीला घट्टपणा येण्यासाठी एक चमचा ज्वारीचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकून घोळ तयार करतोय आपण. आता हा घोळ आपण भाजीत ओतणार आहोत. भाजीला घट्टपणा पण येतो, प्लस चव पण खूप छान लागते. हे बघा, तयार झालेली आहे आपली भाजी. आता थोडीशी कोथिंबीर टाकतोय त्याच्यामध्ये. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत तर खूप छान लागते, नक्की ट्राय करा. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तयार झालेली आहे आपली अगदी सोप्या पद्धतीने बोंबीलची रस्सा भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परत भेटू अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.